राधानगरी तालुक्यातील जेनेसिस महाविद्यालयात व्यवसायाभिमुख शिक्षण दिलं जात आहे. या शिक्षणाचा लाभ घेऊन भावी पिढीनं उद्योग व्यवसाय सुरू करून नोकरी देणारं व्हावं, असा सल्ला प्रसिद्ध व्याख्याते रवींद्र खैरे यांनी दिला. जेनेसिस महाविद्यालयात पारितोषिक वितरण सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरीतील जेनेसिस महाविद्यालयात कला, क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवाचं पारितोषिक वितरण पार पडलं. संस्थेचे अध्यक्ष अभिजित तायशेटे, व्याख्याते रवींद्र खैरे यांच्या हस्ते पारितोषिक वितरण झालं. तरुणांनी नोकरीच्या शोधण्याच्या प्रयत्नात वेळ वाया घालवण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रयत्न करावेत, आवश्यक व्यावसायिक शिक्षण घ्यावं, असा सल्ला रवींद्र खैरे यांनी दिला. यावेळी प्राचार्य शोभराज माळवी, सुरेश पाटील, मारुती टिपुगडे, सतीश फणसे, विश्वास राऊत, रमेश पाटील, दीपक शिरगावकर, विजय ढेरे, संजय माळकर, राजेंद्र चव्हाण, राजाराम निउंगरे, सुभाष पाटील, संदीप पाटील, शिवाजी चौगले, महेश पाटील, दादासो सांगावकर, नितीन केरकर, युवराज घोटणे, संजय पारकर यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.